जनावर अस्वस्थ असेल तर सकस आहाराचा उपयोग काय? माशी, डास, पिसू, तांबू यांच्या त्रासापासून तुमची जनावरे अस्वस्थ असतात का? डास, माशा यांच्या त्रासामुळे जनावरे सतत हालचाल करून स्वतःच्याच अंगावर शेपटी मारून घेतात का? तर मित्रांनो, या रक्तशोषित कीटकामुळे जनावरांना जखमा होऊन त्वचारोग होणार नाहीत का? माशी, डास, पिसू, तांबू यांच्या त्रासामुळे जनावर शरीर आकसून घेते, जनावर शांत रवंथ करू शकत नाही, शांत बसू शकत नाही आणि सतत अस्वस्थ राहते. यावर उपाय म्हणून अनेक लोक गोठ्यामध्ये धूर देखील करतात, पण याचा उपयोग तात्पुरता असतो. त्याचबरोबर या रक्तशोषित कीटकामुळे जनावरांना त्वचारोग देखील होत आहेत आणि म्हणून आम्ही घेऊन आलो आहोत या सर्व समस्यांचा रामबाण उपाय म्हणजेच जनावरांचा साबण. हा साबण वापरल्यानंतर 7 दिवस माशी, डास जनावरांच्या जवळ देखील येत नाहीत. या साबणाच्या नियमित वापरामुळे पिसू, तांबू जनावरांच्या शरीरावरून नाहीशा होतात, जनावरांना त्वचारोग होत नाहीत, जनावर शांत राहते, मनसोक्त रवंथ करते, धार काढताना गोठ्यात धूर करण्याची गरज भासत नाही आणि या सर्वाचा सकारात्मक परिणाम दूधवाढीमध्ये निश्चित होतो. आता आपण साबणाचा उपयोग कसा करायचा ते पाहूया.
प्रथम जनावराला नेहमीप्रमाणे धुवावे, त्यानंतर ओल्या शरीरावर हा साबण लावावा. साबण लावल्यानंतर जनावराला धुवू नये. हा साबण लावताना जनावराच्या कानात, नाकात, तोंडात, डोळ्यात गेल्यास कोणताही दुष्परिणाम होत नाही. तसेच जनावराने हा साबण चाटल्यास किंवा खाल्ल्यास कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत.
दुग्ध जनावर म्हणजे शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि या जनावरांचा सकस आहार आणि त्यांची योग्य देखभाल ही आपली जबाबदारी आहे. चला तर मग साबण मागवण्यासाठी आत्ताच संपर्क करा. हा साबण आम्ही आपल्याला घरपोच देखील पाठवतो.
साबण घरपोच मागवण्यासाठी.